नमस्कार, Petpoojaandlifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण corn chaat बघतो आहे. तर corn chaat ही अतिशय सोप्या पद्धतीने आपण करणार आहे. सहज होणारी, अगदी कमीत कमी वेळात होणारी ही corn chaat आहे. तर यासाठी आपण एका भुट्ट्याचे दाणे काढून घेतलेले आहे आणि हे आता आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे. तर बॉईल करायसाठी पातेल्यामध्ये अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे. बॉईल गरम होऊ द्यायचं. गरम झालं की यात मीठ घालून घ्यायचं. अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे आणि कॉर्नचे दाणे घालून घेतलेले आहे. तर हे 5 ते 7 मिनिट छान बॉईल होऊ द्यायचे आहेत आपल्याला. आणि बघा बॉईल झालेले आहे आता. तर हे काढून घ्यायचे. तर एका झाऱ्याने काढून घ्यायचे किंवा त्यातलं पाणी निथळेल अशा कुठल्याही एखाद्या भांड्याने काढून घ्यायचे आहेत हे, किंवा चाळणीवर तुम्ही काढून घेऊ शकता. पाणी पूर्ण निथळलं पाहिजे. तर या पद्धतीने आपण हे सगळे दाणे काढून घेतलेले आहे. आणि आता आपण साहित्य बघतो आहे. बॉईल केलेले कॉर्नचे दाणे, कांदा, टमाटर, मिरची, शेंगदाणे, अनारचे दाणे, कोथिंबीर आणि लिंबू घेतलेला आहे. सगळ्यात पहिले आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. पातेल्यामध्ये घालून घेतलेत. 2 टेबलस्पून आपण शेंगदाणे घेतलेले आहे. खरपूस भाजून घ्यायचे. मंद गॅसवर किंवा मीडियम फ्लेमला भाजून घ्यायचे. फटफट आवाज येतपर्यंत भाजून घ्यायचे छान. आणि हे भाजून झालेले आहेत बघा. तर थंड होऊ द्यायचे आहेत आता आणि आपण हे काढून घेणार आहोत. काढून घेतले मी. यात आता अर्धा चमचा तूप घातलेला आहे. तुम्ही बटर पण घालू शकता. यात कॉर्नचे बॉईल केलेले दाणे घालून घ्यायचे आणि हे तुपामध्ये परतवून घ्यायचे आहेत आपल्याला साधारण 2 ते 3 मिनिट. त्यामुळे दाण्याला छान अशी टेस्ट येते. व्यवस्थित परतवून घ्यायचे आणि गॅस बंद करून हे आता आपल्याला थंड होऊ द्यायचे आहेत. 2 मिनिट फक्त मी परतवून घेतलेले आहे. एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेले. तर ही चाट आपण फक्त एका व्यक्तीपुरती करतो आहे. यात मी भाजलेले शेंगदाणे घालून घेतले. तुम्हाला वाटलं तर तुम्ही साल काढून घेऊ शकता, मी काढलेलं नाही आहे. टमाटर घेतलेलं आहे अर्ध अर्ध टमाटर चिरून घेतलं आहे बारीक घालून घेतलं. एक कांदा चिरलेला आहे पण एवढा घालायचा नाही आहे आपल्याला. तर 3 छोटे चमचे आपण कांदा घातलेला आहे. 2 मिरचीचे काप करून घेतलेले घालून घ्यायचे. अनारचे दाणे घेतलेले आहे, डाळिंबाचे दाणे, हे 1 टेबलस्पून आहे. हे नसेल तर नाही घातले तरी चालेल आहे, असेल तर घालून घ्यायचे, छान टेस्ट येते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि यात आता आपल्याला ड्राय मसाले घालायचे आहे. तर मसाल्याच्या डब्यातल्या चमच्याने मी घालते आहे. पाव चमचा मिरे पावडर, पोहे खायच्या चमच्याने पाव चमचा, पाव चमचा लाल मिरची पावडर, मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ घालते आहे. अर्धा चमचा मीठ आहे, मीठ घातलेलं आहे. आणि आता जिरे पावडर पाव चमचा, चाट मसाला घालायचा आहे अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा आहे चाट मसाला. लिंबू घालायचं आहे, लिंबाचं बी काढून घ्यायचं आणि जर रसरशीत असेल तर अर्धा लिंबू पुरेसं आहे. जर बी पडलं पुन्हा लिंबू पिळताना तर तेही काढून घ्यायचं, त्यामुळे टेस्ट खराब होईल दातात आलं तर. बी जर पडलं असेल तर ते काढून घ्यायचं. पिळून झालेलं आहे. आणि आता कोथिंबीर घालतो आहे आपण, तर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर मला आपण आता काळं मीठ घातलेलं नव्हतं तर ते घालून घेऊया. मला एकदम आठवलं. मिक्स करून घ्यायचं, काळं मीठ घालायचं राहून गेलेलं होतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं जेणेकरून ड्राय मसाले जे आपण घातले ते सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे सर्विंग बाउलमध्ये, सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. तर ही अशी आपली corn chaat खाण्यासाठी तयार झालेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने झटपट होणारी ही कॉर्नची चाट आहे, तुम्ही सहज करू शकता. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांमध्ये. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.